तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
बुलढाणा जिल्ह्यात वाहतुकीचे नियम मोडणाऱ्या विरोधात पोलीस प्रशासन आणखी सतर्क होऊन कारवाई करीत आहे. जिल्हा वाहतूक शाखेकडून पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई मोहिमेला सुरुवात झालेली आहे. या अंतर्गत आतापर्यंत ट्रिपल सीट, नो पार्किंग, कागदपत्र नसणे, वाहन चालक परवाना नसणे, फॅन्सी नंबर प्लेट वापरणे इत्यादींवर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली असून ही कारवाई येत्या काळामध्ये आणखीन तीव्र होणार असल्याचे संकेत जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक हेमंत ठाकरे यांनी सांगितले. M C N news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, बुलढाणा.
अ, आम्ही गेल्या काही दिवसापासून पाहतोय की बुलढाणा शहरातील अ, वाहतुकीला अ, काही लोक नियम मोडण्याचा प्रयत्न करतायत, तर त्या अनुषंगाने आम्ही विशेष मोहीम हाती घेतलेल्या आहेत. अ, या अनुषंगाने आम्ही गेल्या पंधरवाड्यात पाहिल्या तर विना नंबर प्लेटच्या दोनशे आठ केसेस केलेल्या आहेत, फॅन्सी नंबर प्लेटच्या दहा केसेस केलेल्या आहेत, ट्रिपल सीट वाहन चालवणाऱ्यांच्या विरुद्ध तीनशे एक्क्याऐंशी केसेस या मोहिमेमध्ये केलेल्या आहेत. तसेच लायसन्स जवळ न बाळगणे याच्या सहाशे अठ्ठ्याण्णव केसेस केलेल्या आहेत आणि अ, वाहन चालवताना फोनचा वापर करणे याच्या एकशे पंधरा केसेस केलेल्या आहेत. या केसेस करायचा आमचा उद्देश अ, लोकांची सुरक्षितता आणि अ, वाहतुकीतलं अ, नियमन करणं या उद्देशाने या केसेस चालू आहेत. तर जिल्हा वाहतूक शाखेतर्फे सर्व नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं आणि स्वतःची सुरक्षितता स्वतःच करावी. जेणे अ, या कारवायांमुळे अ, जरी आर्थिक भुर्दंड बसत असला तरी देखील अ, हे आपल्या सुरक्षेच्या दृष्टीने आणि अ, एकंदर वाहतुकीच्या नियमांचे पालन करणे सर्वांसाठी आवश्यक आहे.
कारवाई सतत सुरू राहतील.
अ, ह्या कारवाया आमच्या यापुढे देखील सुरू राहणार आहेत. विशेषतः पालकांना आमची विनंती राहील की आपले अठरा वर्षाखालील जे लहान मुलं आहेत त्यांना वाहन चालवण्यासाठी देऊ नका. कायदेशीर दृष्ट्या हा गुन्हा आहे आणि याविरुद्ध देखील अ, कारवाया आम्ही करणार आहोत.